अ, सर, ह्या ऑटोइम्युन कंडिशन्समध्ये अ, कुठले कुठले ऑर्गन्स इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात किंवा कुठल्या सिस्टीम्स इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात?
तर सर्वसाधारणपणे अ, जो सर्वात सामान्यपणे सगळ्यांना माहीत असलेला आजार म्हणजे आमवात, ज्याला मराठीत म्हणतो, किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस. रुमॅटॉइड आर्थरायटिस हा सहसा सांध्यांना जास्त त्रास देतो आणि बरेचसे ऑटोइम्युन डिसीजेस आहेत, त्याच्यात स्किन म्हणजे त्वचेला पण त्रास अ, होऊ शकतो. तर आणि केस गळणे हे सर्वसामान्यपणे इथे सर्वात जास्त प्रभाव दिसतो, एकतर सांधे, त्वचा किंवा केस गळती. काही काही ऑटोइम्युन डिसिजेस किंवा स्वयंप्रतिरोध आजार हे थोडंसं गंभीर स्वरूपाचे किंवा ज्याला म्हणूया आपण इंटरनल ऑर्गन इन्व्हॉल्वमेंट, म्हणजे शरीराचे जे मुख्य अवयव असतात, जसं की फुफ्फुसं, किडनी किंवा हृदय किंवा मेंदू यांच्यावर अ, त्यांचा प्रतिभाव असू शकतो. पण अशा आजारांचं प्रमाण कमी आहे, ते थोडेसे दुर्मिळ स- प्रकारचे आहेत आणि त्या आजारात देखील अ, हे जे इंटरनल ऑर्गन आहेत, म्हणजे जे मुख्य अवयव आहेत, अ, ह्या अवयवांवर प्र- त्यांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता एक वीस ते तीस टक्केच असते. पण तसं बघायला गेलं तर स्वयंप्रतिरोध आजार किंवा ऑटोइम्युन डिसीज शरीराच्या अगदी केसांपासून नखापर्यंत कुठल्याही अवयवांना त्रास देऊ शकतो.